मित्रांनो, काल एक गमतीशीर आणि गमतीशीर म्हणण्यापेक्षाही भयंकर असा प्रकार राष्ट्रवादी अजितदादा गट यांच्यामध्ये घडला. खास करून तो प्रकार जर आपण बघितला आणि जर का बघितला असेल तर अजितदादा गटामध्ये जी काय एक हाणामारी आहे किंवा एक खेचाखेची म्हणू शकतो आपण जी सुरू आहे, ती खेचाखेची दाखवणारा तो एक व्हिडिओ होता. आपल्याला माहिती आहे की काही दिवसापूर्वी dhananjay munde यांच्यावर Anjali Damani यांनी गंभीर आरोप केले होते. त्यात सुरेश धस अधूनमधून मुंडे यांच्यावर आरोप करायचे. मस्साजोगमध्ये संतोष देशमुख यांची जी हत्या झाली त्यानंतर dhananjay munde यांनी राजीनामा द्यावा असं Anjali Damani यांनी वारंवार सांगितलं. मात्र dhananjay munde हे काय ऐकायलाच तयार नव्हते. सुरेश धस यांची ही मिठी होती तरी देखील मुंडे काही मंत्रिपद सोडत नव्हते. मात्र त्याच दरम्यान Anjali Damani यांनी काय केलं की कृषी मंत्री असताना, dhananjay munde कृषी मंत्री असताना dhananjay munde यांनी मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केला असा सनसनाटी आरोप त्यांच्यावर केला आणि कसं त्याने प्रत्येक वस्तू विकत घेण्यासाठी म्हणून त्याच्या किमती वाढवून मोठ्या प्रमाणामध्ये घोळ घातला आणि त्यातून बक्कळ कमाई केली असा Anjali Damani यांनी आरोप केला. आता काल काय झालं की हायकोर्टामध्ये dhananjay munde यांना थोडासा दिलासा भेटला. आता दिलासा भेटल्याबरोबर Anjali Damani यांनी पुन्हा पत्रकार परिषद घेतली आणि यामध्ये बाजू मांडत असताना वकिलांनी कुचराई केले असा सनसनाटी आरोप केला. हा एक भाग झाला. मात्र इंटरेस्टिंग गोष्ट जी मी तुम्हाला आता पुढे सांगणार आहे, ही बातमी ज्यावेळेस मीडियामध्ये आली त्याच्या दुसऱ्या क्षणी पत्रकाराने गाठलं chagan Bhujbal यांना. chagan Bhujbal यांना गाठलं आणि त्याला पत्रकाराने विचारलं की dhananjay munde यांना हायकोर्टानं कृषीच्या जी काय खरेदी विक्री होती त्याच्यामध्ये थोडासा दिलासा दिला, तुमचं मत काय? इकडचं तिकडचं गोल गोल उत्तर chagan Bhujbal यांनी दिलं. मात्र त्यानंतर एका पत्रकारानं भयंकर असा प्रश्न विचारला. मी भयंकर असं का म्हणतोय, कारण तो प्रश्न विचारल्याबरोबर chagan Bhujbal यांचा इतका संताप झाला होता, त्यांना काय बोलावं हे सुद्धा कळत नव्हतं. त्या पत्रकारानं असं विचारलं की ज्यावेळेस dhananjay munde यांच्यावर आरोप झाले आणि dhananjay munde यांनी राजीनामा दिला तोपर्यंत तुम्हाला मंत्रिपद हे दिलं गेलं नव्हतं. आता हायकोर्टानं थोडासा दिलासा दिलाय, मग आता तुम्ही त्यावेळेस असं भुजबळ म्हणाले होते की dhananjay munde यांची जर का सुटका झाली, निर्दोष सुटका झाली तर मी माझं जे काय मंत्रिपद आहे ते रिकामं करेन dhananjay munde यांच्यासाठी. तर हाच धागा पकडत पत्रकाराने ज्यावेळेस भुजबळ यांना छेडलं की dhananjay munde यांना आता दिलासा भेटला, मग आता तुम्ही तुमचं मंत्रिपद सोडणार का?
असा प्रश्न विचारल्याबरोबर chagan Bhujbal भयंकर संतापले. तुला माहिती आहे का, भुजबळ काय म्हणतायत, तुला माहिती आहे का dhananjay munde कुठल्या प्रकरणात निसटलेत ते? आणि dhananjay munde म्हणजे भुजबळ काय म्हणाले की dhananjay munde यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा हा काय कृषी मंत्री असताना जे काय ते घोटाळ्याचे जे काय आरोप झाले त्या आरोपामुळे dhananjay munde यांचा राजीनामा मागितला नव्हता. त्यांची विकेट जी गेली, भुजबळ असं म्हणतायत की त्यांचं जे काय बीडमध्ये जे काय हाणामाऱ्या जे काय खून वगैरे पडले त्या ठिकाणी, या सगळ्या प्रकारामुळे धनंजय मुंडेंना राजीनामा द्यावा लागलाय. आणि याच्यातून dhananjay munde सुटलेत का, असा प्रतिप्रश्न chagan Bhujbal यांनी त्या पत्रकाराला विचारला आणि पत्रकाराचे एक प्रकारे बोलती बंद केले. मात्र हेच बोलत असताना chagan Bhujbal यांचा पारा हा भयंकर चढला होता. ते त्या पत्रकाराला अजून म्हणाले की तुम्ही अशा प्रकारचे प्रश्न विचारत जाऊ नका आणि मी तुमची तक्रार सुद्धा करू शकतो, त्यामुळे आधी तुम्ही माहिती घेत चला आणि नंतर काय तो प्रश्न विचारत चला. पत्रकाराने पुन्हा छेडण्याचा प्रयत्न केला, मात्र त्याला बाजूला सारून भुजबळ थोडं पुढे झाले आणि दुसऱ्या पत्रकाराच्या प्रश्नाला ते उत्तर देऊ लागले. मुद्दा मित्रांनो या ठिकाणी एवढा सांगायचा होता की एकतर chagan Bhujbal हे निवडून आल्यानंतर ते ज्येष्ठ असताना सुद्धा आणि जरांगे पाटील यांना अंगावर घेतल्यानंतर सुद्धा अजितदादा पवार यांनी त्यांना मंत्रिपद दिलं नाही. वस्तुस्थिती ही आहे की chagan Bhujbal यांना जे मंत्रिपद भेटलंय ते अजितदादा पवार यांच्या मर्जीवरती भेटलेलं नाही. तर दिल्लीतून अमित शहा यांनी देवेंद्र फडणवीस यांना सांगितलं आणि देवेंद्र फडणवीस यांनी दबाव निर्माण करून अजितदादा यांना dhananjay munde यांचा राजीनामा द्यायला भाग पाडलं आणि जे मंत्रिपद होतं ते जो कोटा होता दादा गटाकडे त्यातीलच एक मंत्रिपद chagan Bhujbal यांना दिलं गेलं. आणि त्याच वेळेस chagan Bhujbal असं म्हणाले होते की मला अजितदादा गटाकडून जरी मंत्रिपद भेटलं असलं तर मेहरबानी ही देवेंद्र फडणवीस यांनी केली, त्यामुळं मी dhananjay munde सुटले फिटले तरी मी का मंत्रिपद आता सोडत नसतो असं भुजबळ यांना डायरेक्ट सांगायचं होतं. मात्र डायरेक्ट बोलता येत नाही, त्यामुळे त्यांनी मस्साजोगच्या प्रकरणामधून त्यांनी dhananjay munde यांना कुठेतरी दोषीच ठरवलंय आणि ते जे काय हाणामाऱ्या झाल्या त्याच्यातून त्यांची कुठं सुटका झाली असा प्रतिप्रश्न भुजबळ यांनी केला आणि त्यावरूनच भुजबळ विरुद्ध dhananjay munde हा वाद किती टोकाला गेलेला आहे. आणि आपण ज्येष्ठ असताना आपल्याला मंत्रिपदात डावलून आपल्याला मंत्रिपद न देता dhananjay munde याला मंत्रिपद दिल्याचा राग हा भुजबळांच्या मनात अजूनही आहे, हेच त्यांच्या बोलण्यातून दिसते. बाकी तुम्हाला काय वाटतं, खरंच मुंडे आणि भुजबळ यांच्यामध्ये सुप्त संघर्ष आहे का? कमेंट नक्की करा. धन्यवाद.